करायची सवय नाहीये, पण वाघ जेव्हा बाहेर येईल ना, ती डरकाळी येईल ना, त्यावेळी वाघाला भले आमच्या पिंजऱ्यात ठेवलंय, वाघ शांत आहे, परंतु आता थोड्या दिवसात वाघ आपल्या तरुणांना आशीर्वाद द्यायला बाहेर येणार आहे. तेव्हा आम्ही दाखवतो की इथला तरुण, इथला भूमिपुत्र काय चीज आहे ते.
शेतकरी कामगार पक्षाचा प्रीतम दादा आगे बढ़ो.
तुम्हाला हे देखील स्पष्ट केलं पाहिजे की गेल्या वेळी 5 वर्षापूर्वी आमदार साहेबांचा बँकेचा घोटाळा काढून त्यांनी मतं मागून थोड्या फरकांनी आमदार साहेबांची सीट गेली. परंतु आज उघड सांगतो, मी प्रत्येक तारखेला या 2 तारखा सोडल्या तर आम्ही ज्ञानेश्वर मोरे साहेब, राम भोईर साहेब आणि सगळीच शेका पक्षाची मंडळी असतो की वकिलांनी आपले ठाकूर साहेबांचे चिरंजीव राहुल ठाकूर म्हणून आहेत, त्यांनी 1 तास 39 मिनिटं जज समोर आर्ग्युमेंट केलं आणि त्या आर्ग्युमेंट ती आम्ही 1 तास 39 मिनिटं ऐकत होतो. आणि तुम्हाला सांगतो की 96.33% लोकांचे व्याजासहित पैसे परत फेडलेले आहेत. उरलेले जे 3.7% आहेत, 3.7% म्हणजे अमाऊंट सांगतो, ते सांगतो, ती 3.7 म्हणजे 110 कोटी रुपये द्यायचे राहिले आणि त्याच्या अगेन्स्ट साहेबांची 840 कोटीची प्रॉपर्टी तिथे गहाण आहे. आणि मी तुम्हाला हे याच्यासाठी सांगतो कारण इथल्या बऱ्याचशा बसलेल्यांचे पैसे त्यावेळी होते, आपण बरेच जण गरीब असलो त्यावेळी ते वातावरण त्यांनी तापवलं, परंतु तेव्हा ती वेळ निघून गेली, साहेब थोड्या मतांनी पडले आणि वेळ निघून गेल्यावर आपल्याला वाटलं अरे ही चूक झाली, चूक झाली. परंतु आज हे याच्यासाठी सांगतो, पुन्हा एकदा वातावरण तापवतील, ते पैसे साहेब द्यायला मागतायत, परंतु आपला वकील तिथे आर्ग्युमेंट आता अशी करतोय की आम्ही पैसे द्यायला मागतोय, आमची प्रॉपर्टी ठेवले, परंतु हे राजकीय हव्यासापोटी हे तुम्ही देऊ देत नाही, त्याचा आम्हाला व्याज मिळाला पाहिजे अशी मागणी आपल्या ठाकूर वकिलांनी केलेली आहे. तुम्हाला एकच सांगतो, ही सगळी शेवटी साहेब तेव्हा मोठ्या आजारातून बाहेर पडले, नंतर बँकेचा हे साटालोटा काढला, त्याच्यातूनही साहेब लवकर बाहेर येतील. तुम्हाला सांगतो, परमेश्वर सगळं बघत असतो, शेवटी इथेच करायचंय, इथेच फेडायचंय. आज भाऊंवर गुन्हा त्यांनी दाखल केला, मला काय नाही वाटत, कारण मला माहिती आहे सगळं आम्हीच बघतो, पण 72 वर्षात असा फ्रॉड गुन्हा, असे पक्षाचे गुन्हे भाऊंनी अनेक घेतले तुम्हाला सांगतो, परंतु फ्रॉड गुन्हा तुम्हाला वाटतं का हो ही व्यक्ती फ्रॉड करणारी असेल म्हणून? मला सांगा, कारण मी भाऊंसमोर भाषण, नारायण शेठ समोर भाषण कधी करत नाही, परंतु आज तुम्हाला उघड करणं गरजेचं आहे, कारण तुम्ही आणि ही सगळी मंडळी शेतकरी कामगार पैसे देऊन पक्षप्रवेश नाही केला हे इथे सिद्ध झालेलं आहे. हे देखील तुम्हाला मला सांगावं लागेल. तुम्ही तुमच्या मनाने तुमच्यावर होणाऱ्या अन्यायामुळे पुन्हा एकदा शेका पक्षात तुम्ही परतलात, तुमचं मनापासून मी स्वागत करतो.
आणि दुसरं उदाहरण द्यायचं झालं तर माझे आदिवासी बांधव इथे आलेले आहेत, ते देखील आज पक्षप्रवेश करणार आहेत. परंतु आदिवासी बांधव म्हणजे नेहमी पैशानेच विकत घेतात अशी उपमा बरेच जण देतात, परंतु ही ताई आज पिवळी साडी तिकडे बघून नमस्कार करता येईल एकदा, ही प्रत्येक मीटिंगला माझ्या हजर असते. एकदा जोरदार टाळ्या या आदिवासी बांधवांसाठी झाल्या पाहिजेत. हे मनाने आले, यांना काही रिक्षाला पैसे दिलेत अजिबात नाही, काम करतात, त्या कामाच्या उत्पन्नातून आज माझ्यासाठी थोडे खर्च करून ते आले. तुम्हाला मी सॅल्यूट करतो ताई. आणि ही सगळी गोष्टी शेतकरी कामगार पक्षाचा एकच हे आहे की मी नेहमी सांगतो की ही आपली भूमी, तुम्हाला एक आज सांगावं लागेल की एअरपोर्टच्या नावाखाली खूप राजकारण चालू आहे, परंतु महापालिकेत विरोधी पक्षनेता म्हणून काम करत असताना सर्वात पहिली मुलाखत द्यायचं भाग्य हे प्रीतम म्हात्रेला लाभलंय. आणि सरळ सांगितलं की आज जेव्हा नावाची चर्चा स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या नावाची देखील चर्चा होती, तेव्हा मी सांगितलं की माझ्या मुलाखतीत आणि पहिली मुलाखत महापालिकेच्या केबिनमध्ये बसून दिली की आज बाळासाहेब ठाकरे साहेब जरी असते तरी इथल्या भूमिपुत्रांना दिबा पाटील साहेबांनी न्याय दिलाय, त्यांनी सुद्धा सांगितलं असतं की इथे दिबा पाटील साहेबांचंच नाव द्यायला पाहिजे. या प्रकारची उघड भूमिका आणि स्पष्ट भूमिका आणि स्पष्ट मत मी माझं मांडलं होतं. आणि तुम्हाला खरंच सांगतो ही तरुणाई की आता Pritam Mhatre इथे विधानसभा लढवायला शेतकरी कामगार पक्षाने पुढे केलाय म्हणून इथे स्वार्थासाठी आलाय अशातलं भाग नाही. अरे आठवा उरण विधानसभेत मगाशी ताईंनी सांगितलं, गरबताईंनी, की या विधानसभेत जेव्हा कोरोना काळात जेव्हा पनवेल उरण आम्ही कधी बघितलंच नाही, पण घारापुरी सारख्या ठिकाणी कोणी गेला नाही, पण हा Pritam Mhatre सहकाऱ्यांना घेऊन त्यांना महिन्याचं राशन घेऊन तिथे पोहोचला होता. तर हे काही मला काढायची गरज नाहीये, परंतु मी आज एकच सांगतो, हा पोस्टर हिरो नाहीये, हा तरुणांच्या आणि ज्येष्ठांच्या मनातला हिरो आहे, हे तुम्हाला मी सांगू इच्छितो. आज माझ्या सहकाऱ्यांनी
मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला, एक मराठी माणूस म्हणून काय काय समजतं?
नक्कीच चांगली गोष्ट आहे आणि जे याच्या आधीच व्हायला पाहिजे होतं ते झालं, परंतु जी चांगली गोष्ट आहे चांगली गोष्ट आहे आणि हा दर्जा मिळाल्याबद्दल देखील मी त्या सर्वांचं अभिनंदन.
एकूणच मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. युवकांना आपल्याकडून खूप अपेक्षा आहेत आणि ते आपण व्यक्त केलेल्या आहेत. युवकांचं भविष्यात कसं असेल?
मी तुम्हाला सांगतो की मी गावागावात फिरतोय, याच्या आधी फिरत होतो. तुम्हाला सांगतो की तरुणाईचा रोजगाराचा एवढा मोठा प्रश्न आहे आणि इथे हे कोणीच करत नाही आहे. आम्ही तर नुसतं म्हणत नाही, ते एअरपोर्ट रोजगार म्हणून आम्ही स्वतः उघडलं, त्याला प्रशिक्षण देतो, कुठल्याही प्रकारचा चार्ज आम्ही घेत नाही. आणि तुम्हाला सांगायला आवडेल की जवळजवळ 40हून अधिक माझ्या तरुण सहकाऱ्यांना, तरुण तरुणींना मी मुंबई एअरपोर्टमध्ये लावू शकतो. मग हे जर आम्ही करू शकतो, आमच्या हातात काहीच नाही आहे, तरी आम्ही प्रामाणिकपणे सेवा करून त्याच्यातून आम्ही त्याच्यातून मार्ग काढतो, तरुणांना न्याय देतो. तर मला वाटतं की जर उद्या ही संधी महाविकास आघाडीतून मिळाली तर माझा जो टार्गेट आहे तो मी आज तुम्हाला सांगू इच्छित नाही, परंतु तरी सांगतो, काही हजारांमध्ये नोकऱ्या मी लावण्याचा प्रयत्न.
साहेब, मोठ्या मोठ्या गुन्ह्यातून शिक्षा भोगून लोक बाहेर येतात, परंतु आपले नेते विवेकानंद पाटील साहेब अजून का नाही बाहेर येऊ शकले?
हे तुम्हाला सांगतो की मगाशी पण मी सांगितलं की फक्त राजकीय त्याला वळण दिलं गेलेलं आहे, कारण फक्त जवळजवळ 4% लोकांचेच पैसे द्यायचे बाकी आहेत आणि त्याच्या अगेन्स्ट त्यांची 840 कोटी रुपयाची प्रॉपर्टी आहे. तर तुम्ही सांगा 110 कोटी रुपयेच देणं आहे, तर हे सगळं असताना आर्ग्युमेंट देखील झाली, तर मग नंतर तिथे फेटाळलं. म्हणजे क्लिअर दिसतंय की साहेब कधीच बाहेर यायला हवे होते. 2 वर्षापासून त्यांची प्रॉपर्टी, आज त्या प्रॉपर्टीची 840 कोटीची 1000हून अधिक रुपयाची व्हॅल्यू, कोटी रुपयाची व्हॅल्यू तिची झालेली आहे. मग तुम्ही सांगा, असं असताना साहेब देऊ मागतायत, साहेबांच्या थ्रू जे बोलणारे वकील आहेत ठाकूर साहेब, ते जर देऊ मागतायत, आपलं म्हणणं मांडतायत, तर हे कशामुळे होत नाही तुम्ही सांगा ना. आणि महाराष्ट्रात एकमेव बँक आहे की जिचे पैसे व्याजासहित परत.
साहेब, महाविकास आघाडीची ही जी घोडादौड चर्चा आहे, ही कुठल्या टप्प्यापर्यंत आलेली आहे आणि याची अधिकृत घोषणा कधीपर्यंत होण्याची शक्यता आहे?
ते तुम्हाला सांगतो की आमचे वरिष्ठ नेते माननीय जयंतभाई पाटील साहेब, आमदार बाळाराम पाटील साहेब, माझे वडील सन्माननीय जयंत म्हात्रे साहेब आणि वरिष्ठ नेते हे त्याच्यावर आहेत, म्हणजे त्याच्यावर आणि आपण मागण्या केलेल्या हे देखील आम्हाला कळतंय. आणि शेवटी आपल्या पक्षाची जी ही आहे परंपरा आमच्या, की आम्ही ग्राउंड लेवलला आणि रस्त्यावर उतरून आमच्या न्याय हक्कासाठी भांडत आलेलो आहोत आणि त्याच्यातून न्याय मिळवून देतो. तर मी त्याच पद्धतीनं आता तरुणाई आम्ही काम करायला मागतोय आणि आम्ही गावोगावी, गल्लोगल्ली, मग पनवेल उरणमध्ये सगळीकडे आम्ही फिरतोय आणि मला वाटतं येत्या काही दिवसात त्याचं तुम्हाला द्योतक उदाहरण दिसेल.
सर, मगाशी जसे तुम्ही भाषणामधून बोलाल, जय म्हात्रे सरांवर लावलेले हे जे गुन्हे आहेत त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी सांगतो की 72 वर्षात माझ्या वडिलांवर, सन्मान्य भाऊंवर पहिला गुन्हा असा फ्रॉडचा गुन्हा लागला. पक्षाचे गुन्हे अनेक आहेत. मी तुम्हाला सांगतो की 84च्या लढ्यामध्ये दिबा पाटील साहेबांसोबत ते त्यांचे पाठीराखे म्हणून माझ्या बाबांचं नाव होतं आणि एकमेव नेते असतील की त्यांचा फोटो जो आम्हाला दिबा पाटील साहेबांनी जेव्हा शेवटचा श्वास घेत सोडला त्यावेळी त्यांच्यावर पुरवणी काढण्यात आली, त्या पुरवणीत तो फोटो सन्माननीय जयंत म्हात्रे साहेबांचा मला बघायला मिळाला. तो आजही माझ्या फोनमध्ये आहे. तिथे पोलिसांची गाडी आणि त्यांच्या डोक्यावर टाके पडलेले त्यांचे, तुम्ही सांगा ना, असं असताना ते फ्रॉड करायची आम्हाला गरज नाही आणि फ्रॉड करून काही आम्ही पुढे आलो नाहीत. आणि जे बोलतायत त्याचं प्रत्युत्तर येत्या काही दिवसात तुम्हाला मिळेल.
आपली उमेदवारी जाहीर झाली आणि अनेक युवक पक्षामध्ये प्रवेश करतायत, काय सांगाल त्यांना?
मी तेच सांगतो की युवकांना एक नक्कीच अपेक्षा आमच्याकडून आहे, शेतकरी कामगार पक्षाचा एक तरुण कार्यकर्ता म्हणून नक्कीच माझ्याकडून आहे आणि मी त्यांना न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आलो आणि याही पुढे मी करत राहणार आहे. त्याच्यामुळे मला वाटतं कुठेतरी माझ्यावर असलेला विश्वास मला आज दिसतोय आणि हा विश्वास मी कधीच तो सार्थकी लावल्याशिवाय सोडणार नाही.
उरण.